नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गूळ पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चार वाट्या गहू पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर दोन चिमूट मीठ घातलेलं आहे. चार चमचे तेल घालायचं आहे, कडकडीत तेल करून घालायचं आहे, मोहन, तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल गरम असल्यामुळे आपण चमच्यानेच पहिल्यांदा हे हलवून घेणार आहोत सगळं. आणि गार झाल्यानंतर आपण हात घालून सगळं पिठाला सगळं तेल हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. म्हणजे पोळीचं जे कवर असतं ते खुसखुशीत आणि एकदम मऊ असं छान तयार होईल. पिठाला सगळं तेल आपण चोळून घेतलेलं आहे आणि गारच पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ जास्त सैल नाही जास्त घट्ट नाही असं म्हणायचं आहे. अर्धा तास झाकून ठेवायचं पीठ. हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण पोळीचं आतलं सारण करण्यासाठी घेणार आहोत. हे चार वाटे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलेलं आहे. गूळ पावडर आहे माझ्याकडं, जो अवेलेबल असेल तो गूळ घ्या. माझ्याकडे हे होतं, मी घेतलेलं आहे. दुसरीकडे आपण जाड बुडाची गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई तापून झालेली आहे. त्याच्यात एक वाटी तीळ घालायचे आहेत. तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहेत बारीक गॅसवर. गॅस मोठा करायचा नाही आहे. तीळ करपले तर आपल्याला करपट असा वास येईल सगळ्या सारणाला, त्यामुळे बारीक गॅसवर हे सगळं व्यवस्थित तीळ भाजून झालेले आहेत. ते गार करायला बाजूला ठेवून दिलेले आहेत. त्याच कढईमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हरभरा डाळीचं पीठ आपण घेतलेलं आहे ह्याच्यात, बेसन पीठ. ते पहिल्यांदा कोरडंच थोडं भाजून घ्यायचं. एक मिनिटभर कोरडं भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. गोडं तेलच आपण घालायचं आहे, नेहमी आपण वापरतो ते. आपण बेसन पिठाला जसं तूप लावून पीठ सैल करून घेतो तेवढ्याच त्याच प्रमाणात आपल्याला तेल घालायचं आहे. पूर्ण पिठाला तेल लागायला पाहिजे एवढं तेल आपण घालायचं आहे. भाजता येईल असं पीठ असं सैल झालं पाहिजे तेलामध्ये. हे अशा प्रमाणात आपल्याला पाहिजे. हे आता व्यवस्थित भाजून घ्यायचं. साधारण एक पाच ते सात मिनटं ते पीठ भाजायला लागतात. बारीक गॅसवर भाजायचं, गॅस मोठा करायचा नाही. पीठ आता भाजत आलेलं आहे. घरभर खमंग असा सुवास दरवळत आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा हे पीठ आपण एक मिनिटभर कढईमध्ये हलवत राहायचं, कारण कढई जाड बुडाची असल्यामुळे ती गरम राहते बराच वेळ. गॅस बंद केलेला आहे मी, त्यानंतर सुद्धा आपण पीठ ढवळत राहायचं आहे. आता हे पीठ आपल्याला गार करायला इथंच असं सोडून द्यायचं.
हे तीळ गार झालेले आहेत. आता हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरमध्ये तीळ फिरवताना एकदम फिरवायचे नाहीत, पल्स मोडवर बारीक मोठं बारीक मोठं करत फिरवायचे. आता हे बारीक झालेले आहेत. आपण गूळ घेतलेलं आहे, त्या गुळामध्ये हे तीळ तीळ आपल्याला तिळाचं कूट हे मिक्स करायचं आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स केलं तर जास्त आपल्याला कन त्याचं किती बारीक मोठं असं समजतं. हे करत असताना मला थोडेसे घट्ट असे बारीक असे गुळामध्ये गोळे वाटले, तर हे परत मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. ड्राय आहे त्यामुळे असंच फिरवून घ्यायचं आहे. ते खूप बारीक असं छान झालेलं आहे. ह्याच्यात पण तुम्हाला जर खडे वाटले किंवा गूळ थुम खूप वाळलेला जर असेल गूळ तर कधी कधी गाठी असं वाटतात, तर सगळं हे चाळून घ्यायचं आपण. Jaiphal आहे, हे Jaiphal आपण थोडं एक बा छोटा तुकडा असा जायफळाचा आपण खिसून त्याच्यामध्ये घालत आहोत. खूप छोटा तुकडा कमी घालायचा Jaiphal, नाही तर खूप झोप येते मग. गुळाचा पदार्थ करतो तेव्हा आपण शक्यतो Jaiphal वापरतो, पदार्थ जास्त खमंग होतो जायफळामुळं. आता हे पीठ भाजलेलं गार झालेलं आहे, हे त्या सारणामध्ये आपण ओतून देणार आहोत. मिक्सरमध्ये फिरवायचं होतं म्हणून मी अगोदर पीठ घातलं नव्हतं. ओलं झालं की व्यवस्थित फिरणार नाही आपलं सारण. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ज्या प्रमाणात आपण कणिक सैल केलेले त्याच प्रमाणात आपल्याला हे सारण पण सैल पाहिजे. पण आता हे आपल्याला कोरडं वाटते, तर हे जे सारण आहे ते ते महिनाभर फ्रीजशिवाय किंवा फ्रीजमध्ये पण राहू शकतं. आता हे एवढ्या प्रमाणात आपली कणकेची कन्सिस्टन्सी आहे त्याच प्रमाणात आपल्याला हे सारण पण पाहिजे. पण सारण तर आपलं हे कोरडं आहे, तर आता आपण लागेल तसं अगदी कमी पाणी लागतं. गूळ कोरडा आहे म्हणून माझं सारण हे कोरडं झालेलं आहे. तुमचा गूळ जर मऊ असेल तर पाणी घालायची आवश्यकता नाही. सारण कशा प्रमाणात आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालायचा ठरवू शकता. ऑर्गॅनिक गूळ आणि पावडर गूळ असल्यामुळे तो ड्राय होता खूप, म्हणून पाणी घालावं लागतं. कधी कधी मऊ गूळ असला नाही घालायला लागत. आता हे ज्या प्रमाणात पीठ आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला हे सैल करून घ्यायचं आहे सारण. आता हा गोळा करून घ्यायचा. जेवढा सारणाचा गोळा तेवढाच आपण पिठाचा गोळा शक्यतो घेतो. या प्रमाणात सारणाचा गोळा थोडासा कमी घेतला तरी चालेल, कारण गूळ खूप गोड असतो आणि जास्त गोड नको असेल तर सारण थोडंसं कमी घ्या. आता हे मी जवळजवळ सेम सेमच घेतलेलं आहे. आपण पुरणपोळी कसं करतो तसाच हा गोळा किंवा उंडा आपण करून घेत आहोत. व्यवस्थित सारण पसरवून घ्यायचं गोळ्यामध्ये आणि हा गोळा आता आपण लाटायला घ्यायचा.
हलक्या हाताने लाटायचं एकदम, अजिबात खूप सुरुवातीला दाबायचं म्हणजे करे कडेकडं सारण जातं, पण नंतर मात्र एकदम हलक्या हाताने असं व्यवस्थित छान अशी पोळी लाटून घ्या. तवा गरम होता, त्याच्यामध्ये पोळी टाकलेली आहे. गॅस बारीकच करायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही. गूळ लगेच करपतो, त्यामुळे बारीक गॅसवर ह्या पोळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. किती छान टमटमीत फुगून अशी झालेली आहे बघा. दोन्ही बाजूला तेल लावून मी पोळी भाजून घेतलेली आहे. तेल तुम्ही कमी जास्त किंवा नाही लावलं तरी चालेल. ऑलरेडी तीळ आणि तेलकटच असतात, त्यामुळं तेल थोडं कमी वापरलं तरी चालेल. ज्यांना तसा गोळा करायला जमत नाही, बऱ्याच जणांचं असते की आम्हाला तसा गोळा करायला येत नाही, तर त्यांच्यासाठी हे दोन लाट्या लाटून घ्यायच्या. सारण पण तेवढ्याच प्रमाणात असं पसरवून घ्यायचं. एका लाटीवर सारण ठेवून दुसरी लाटी त्याच्यावर ठेवून असं पण तुम्ही गोळा करू शकता. कडेने सगळं व्यवस्थित चिकटवून घ्यायचं, गूळ बाहेर येऊ नये म्हणून. परत आपलं सारण आपण पसरवून घ्यायचं, पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि मगाशी लाटली तशीच आपल्याला ही पोळीसुद्धा लाटून घ्यायची व्यवस्थित. ह्या पोळ्या शक्यतो आपण थंडीमध्ये करतो, कारण गूळ उष्ण असतो, त्यामुळं उन्हाळ्यात वगैरे ह्या पोळ्या आपण करत नाही. थंडी येतोपर्यंत ह्या पोळ्या खूप पौष्टिक आणि थंडीसाठी स्ट्रॉंग अशा ह्या पोळ्या अशा तयार होतात. तुम्ही पण करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा पोळ्या कशा झाल्या ते. तवा तापलेलाच आहे आपला, त्याच्यामध्ये पोळी घालून व्यवस्थित भाजून घ्यायची. ह्या पोळ्या टिकतात, फ्रीजशिवाय महिनाभर टिकतात पोळ्या ह्या. मुलं बाहेर असतील तर त्यांच्यासाठी द्यायला ह्या पोळ्या खूप अशा छान होतात. दोन्ही बाजूने तेलच लावले मी, तुम्ही तूप पण लावू शकता. मस्त अशा पोळ्या ह्या तयार झालेल्या आहेत. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. बारीक गॅसवरच आपण पोळी भाजत आहोत. मस्त अशा टिकाऊ अशा ह्या पोळ्या तयार होतात, खुसखुशीत होतात. आपण कणिकमध्ये डाळीचं पीठ घातलेले आहे कणिक मळताना, त्यामुळे ह्या खुसखुशीत होतात, वातड अजिबात होत नाहीत. मस्त अशा पोळ्या तयार. Thank you.